कधी असं वाटतं का आपण कितीही प्रयत्न केले तरी कुणाचं लक्ष जात नाही? घरात, कामात, अगदी जवळच्या नात्यातही ही उपेक्षा जाणवते. अशाच वेळी मनाचा श्लोक 34वा आपल्याला एकदम काही स्पष्ट सांगतं. काय आहे बरं हा श्लोक, जाणून घेऊया. पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, म्हणजे जाणवेल की रामदास स्वामींनी यावरती काय सांगितलंय. नमस्कार मंडळी, मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 34व्या श्लोकामध्ये रामदास स्वामी काय म्हणतात ते बघणार आहोत. श्लोक असा आहे: उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना, शिरी भार वाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा RamDasAbhimani. आता ह्या सगळ्या श्लोकामध्ये ना खूप साऱ्या गोष्टी वाचताना मला जाणवत होत्या बरं का. त्याचा मतितार्थ काय होतोय हे बघण्याआधी आपण त्याचा श्लोकाचा शब्दार्थ काय होतो ते बघूयात. शब्दार्थ असा होतो की त्या रामरूपामध्ये किंवा या रामचंद्रांच्या ठिकाणी उपेक्षेला स्थानच नाही आहे किंवा उपेक्षाही होतच नाही. पण अज्ञानीपणाने आपण सगळेजण असं मानून चालतो किंवा आपल्या मनामध्ये हे धरून आहे की जोपर्यंत आपण काही करणार नाही तोपर्यंत श्रीरामचंद्र आपल्यावरती कृपा करणार नाहीत किंवा आपला त्याच्यावरती विश्वास बसत नाही. थोडासा आपण विचार करून बघूयात की ज्याने सगळ्या भक्तांचा भार आपल्या डोक्यावरती वाहिला आहे, अशी खूप सारी उदाहरणं आहेत की ज्यांनी अशा प्रकारचा भार वाहून त्यांना मुक्ती दिली आहे आणि ही आपल्या पुराणांमध्ये खूपदा दिसतात. तो ह्या सगळ्या भक्तांचा कैवारी असणारा श्रीराम आपल्या भक्तांची उपेक्षा कधीच करत नाही, हा त्याचा शब्दार्थ होतो. आता जेव्हा ह्या सगळ्याचा विचार करत होते ना तेव्हा खूप सारे गोष्टी डोळ्यासमोर येत होत्या की भगवद्गीतेमध्ये सुद्धा एक श्लोक आहे योगक्षेमम वहाम्यहम नावाचा. तर तो श्लोक काय आहे, तर जेव्हा जेव्हा आपल्यावरती काही ना काही संकट येतं आहे त्यावेळेला काही ना काही स्वरूपामध्ये मी तुमच्या रक्षणार्थ येईन, अशा स्वरूपाचा तो श्लोक आहे. आता जेव्हा एखादा माणूस योगक्षेमम वहाम्यहम म्हणजे काय म्हणतात बरं, काय म्हणत असं असू शकेल याचाही विचार करूयात. आणि ह्याच्यामध्ये जो आहे की शिरीभार वाहे न बोले पुराणी, ह्याचं त्याचं काही ना काहीतरी साम्य आहे का हेही विचार करायचा प्रयत्न करूया. जेव्हा आपल्याला असं स्पष्ट दिसतं की एखादं काम आपण खूप श्रद्धेने करतोय किंवा खूप आत्मविश्वासाने करतोय आणि ते सुद्धा निरीच्छपणे, की त्याच्यामध्ये कुठेही माझा स्वतःचा स्वार्थ नाही आहे आणि नेकी कर और कुएं में डाल या प्रकाराने आपण ती सगळी गोष्ट करतोय, तर त्यावेळेला आपल्या कष्टांना श्री रामचंद्र कधीच वाया जाऊ देणार नाहीत किंवा तू त्याचा विचार करू नकोस की तुला याचं फळ काय मिळेल, तू फक्त कर्म कर, अशा स्वरूपामध्ये योगक्षेमम वहाम्यहम असं आपण म्हणू शकतो. की आता ह्या श्लोकामध्ये रामरूपी माणूस म्हणजे काय ही पण एक कन्सेप्ट आहे बरं का. म्हणजे असा व्यक्ती की जो श्रद्धेने, निश्चयाने आणि आत्मविश्वासाला धरून जगतोय, त्याचं जे काही काम तो करतोय, मग ते शिकवण्याचं काम असेल, मुलांचं संगोपन असेल, आईवडिलांची सेवा असेल, अर्थार्जनाची कामं असतील किंवा कोणत्याही कलेला, छंदाला जोपासतो आहे, तो ते माणूस किती निश्चयाने, किती श्रद्धेने करतोय आणि किती आत्मविश्वासाने करतोय हे तो बघतोय, तो करतोय. पण जेव्हा बाकीची लोकंसुद्धा त्या गोष्टीला प्रत्येक वेळी काय ॲप्रिशिएट करतायत, नाही करतायत किंवा बाकीचे काय म्हणतात ह्याचा विचार नाही करत, तो त्याच्यासाठी त्यांनी दिलेलं काम हे एखाद्याला म्हणतात ना की काही काही जणं म्हणजे मोठे थोर लोकं म्हणून गेले होते की माझं कर्म हीच माझी देवाची पूजा आहे वगैरे, अशा सॉर्ट ऑफ ज्यांचा विचार असतो की मी माझं काम करणार आहे, त्याच्यावरती मला कोणी टाळ्या वाजवाव्यात का कोणी काहीच प्रतिक्रिया देऊ नये, हे त्याच्यासाठी मी नाही करत, मी माझ्या आनंदासाठी करतो. हे जे ज्यांच्या विचारसरणीने जे त्यांचं त्यांचं काम प्रामाणिकपणे करतात ते कदाचित रामरूपी असतील असं आपण धरून चालू शकतो. म्हणजे जो स्वतःच्या कार्यावरती, स्वतःवरती विश्वास ठेवून आपलं काम करतो तो निश्चित स्वरूपात रामरायाला आवडतो असंच रामदास स्वामी सांगतात की ज्याच्या मनात हा निश्चय आहे आणि तो त्या भावनेने काम करतो. आता हे आजच्या जगामध्ये कसं बरं लागू पडतं त्याचा पण थोडासा विचार करूयात बरं का. म्हणजे उपेक्षा ही तर आपल्याला सगळीकडेच दिसते. म्हणजे बऱ्याचदा आपण असं म्हणतो सुद्धा की आपल्या घरात म्हणजे घर की कोंबडी दाल बराबर, की माझ्याकडे कितीही कॅलिबर असलं तरी माझ्या घरातले मला नाही ना त्याला सपोर्ट करत आहेत, म्हणजे मी कवडी मोलाचा आहे का? तर नाही ना. त्यांनी उपेक्षा केली तरी बाकी कुठेतरी ती चमकून येत असतं. म्हणजे कधी कधी असंही होतं बघा की ऑफिसमध्ये आपण काम करतो त्याचं कोणी कौतुक करत नाही, घरात मेहनत करतो त्याचंही काही मूल्य नाही, मग आपल्याला आपल्याकडे समाजात कोणीच बघत नाही का? पण ह्याच्यामध्ये मेन गोष्ट अशी आहे की आपण कुणासाठी करतोय. हां, म्हणजे आपण एखाद्याच्या उपेक्षेने, एखाद्याने आपलं कौतुक केल्याने किंवा न केल्याने आपण खचावं का? आपला स्वतःचा स्वतःवरचा विश्वास हा त्यांनी दिलेल्या टोपणांवरती, त्यांनी दिलेल्या शेऱ्यांवरती अवलंबून आहे का? तर मग त्याला आत्मविश्वास म्हणावं का? आपली सेल्फ इमेज ही दुसऱ्याच्या काहीतरी बोलण्यावरतीच प्रत्येक वेळी असेल का? का आपल्याला माहिती आहे की नाही मी ह्या गोष्टी उत्तमाच्या करू शकते किंवा करू शकतो, तेवढं कॅलिबर माझ्यामध्ये आहे. हा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला दाखवतो की जेव्हा माझ्याकडे कॅलिबर आहे, स्ट्रेंथ आहे आणि ती मला माझ्या गरजेनुसार, माझ्या गतीनुसार, म्हणजे माझ्या स्पीडनुसार वापरता येते, ती मी वापरते आहे आणि स्वतःच्या आणि इतरांच्या चांगल्यासाठी वापरते आहे, तर मग माझ्यासोबतच्या व्यक्तीला ॲप्रिसिएशन मिळतं आणि मला मिळत नाही, या गोष्टींनी मी खचून जावं का? कदाचित माझ्यासाठी असणारी ध्येय, माझ्यासाठी रामरायांनी तयार केलेलं सिंहासन आणि त्या व्यक्तीसाठी तयार केलेलं सिंहासन हे वेगवेगळं असू शकतं. अगदी ही तर गोष्ट अगदी सर्रास दिसणारी आहे की आता सध्या परीक्षांचा काळ होता, परीक्षांचे रिझल्ट लागतात, टर्म एंड, मिड टर्म, बाकीच्या 11वी 12वी 10वी सगळ्या परीक्षांचे रिझल्ट लागतात. माझ्याच वर्गातल्या दुसऱ्या XYZ मुलाला चांगला मार्क मिळतात आणि माझ्या मुलाला नाही मिळत. अकॅडमिक्समध्ये मार्क नाही मिळत, पण माझा मुलगा कदाचित स्टेज परफॉर्मन्समध्ये चांगला आहे, बिझनेस ओरिएंटेड आहे, तो कन्व्हिन्सिंग पॉवर त्याच्याकडे चांगली आहे. तर मग मी माझ्या मुलाला त्याच्या आलेल्या गुणांवरती तोलायचं का फक्त अकॅडमिक्सवरती तोलायचं? मग त्या मुलांनी स्वतःची इमेज तयार करताना सुद्धा त्याला फक्त अकॅडमिक्समधनंच आपण शेरे देऊन की नाही तुला अकॅडमिक्स आलं नाही तर तुला काहीच जमत नाही, ह्याच्यावरती आपण त्याला बसवायचं आहे. अर्थात अकॅडमिक्स हा गाभा आहे या सगळ्या गोष्टींचा, बेसलाईन आहे, पण त्यालाच आपण किती उंच करायचं जर का माझ्या त्या गोष्टींनी माझं मोरल डाऊन होणार असेल तर. हां, म्हणजे आता कुणाचं शिक्षण, कुणाची कौटुंबिक परिस्थिती, कुणाचं भावनिक जग, हे सगळं भिन्न भिन्न आहे ना. एका साच्यातनं कोणी आलं आहे का? नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मूल हे युनिक आहे, त्याचं त्याचं काहीतरी कॉम्बिनेशन आहे, त्याचं त्याचं काहीतरी स्ट्रेंथ आहे. मग जो व्यक्ती स्वतःच्या स्ट्रेंथना ओळखून त्याला आपलं काय शस्त्र बनवून पुढं वाटचाल करत राहतो, येणाऱ्या संकटांना मात करतो, नवीन शिकत राहतो, तो कदाचित रामरूपी असेल असं आपण म्हणू शकतो. हां, म्हणजे काहीतरी माझा माझा स्वतःचा ठसा जो उमटवायचा प्रयत्न करतो तो रामदास स्वामींच्या श्लोकानुसार किंवा तो रामदास स्वामींच्या अर्थी रामरूपी असू शकतो. आता ही गोष्ट अगदी प्रॅक्टिकली आपण बघितली तर पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक समाज म्हणून किंवा एक कुठलीही सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपल्याला आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तीमधली ही वैशिष्ट्य शोधता येतात का? की एखाद्या व्यक्तीची बोलायची पद्धत, एखाद्या व्यक्तीची कामाचा वेग, त्याचं एखादं वैशिष्ट्य हे असू शकतं. म्हणजे माझ्याबरोबर राहणारे, माझ्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्तीचं काहीतरी वेगळा स्ट्रेंथ पॉईंट असू शकतो का, आणि त्याचा मी ॲज अ टीम म्हणून कसा उपयोग करून घेऊ शकेन आणि तो मला पहिल्यांदा स्वीकारता येतोय का? अगदी घरामध्ये जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये नवरा बायको, सासू सासरे, काकू काका असं सगळा मोठं गोतावळा आहे. जेव्हा मोठा गोतावळा आहे तेव्हा प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे. अगदी घरामध्ये ट्विन्स जरी असले तरी त्या ट्विन्सचं सुद्धा पॅकेजिंग वेगळं आलं आहे ना. तर मग हे मला ॲक्सेप्ट करता येतं का की माझ्यासोबत असणारी व्यक्ती ही काहीतरी वेगळी स्ट्रेंथ घेऊन आली आहे आणि माझ्या स्ट्रेंथबरोबर कदाचित ते किंवा माझ्या लायकिंगसोबत ते कदाचित मॅच होणार नाही, पण मला ते त्याच्याबरोबर ट्यूनअप करता येईल का? अशा कोणत्या गोष्टी असू शकतात की ज्या आम्ही एकत्र करू शकतो, ज्या मला माझ्या विकनेसेसना ओव्हरपॉवर करतील आणि आम्ही एकत्र काम करू शकू. जी माझी विकनेस आहे ती कदाचित त्या व्यक्तीची स्ट्रेंथ असू शकते, त्याच्याकडनं काही आपल्याला शिकायला मिळेल का? अशा काही गोष्टी आपण विचार करतो का? अगदी academics performance, teamwork, adjustment, emotional intelligence या सगळ्या गोष्टी सुधारायला यांनी मदत होईल का? तर नक्की होऊ शकेल. पण हा विचार, हा दृष्टिकोन आपल्याला मुलांमध्ये, स्वतःमध्ये पहिल्यांदी निर्माण करायची किंवा घडवायची गरज आहे. अगदी किशोरवयीन मुलं असतील, प्रौढ व्यक्ती असतील, आपल्याला ही उपेक्षा जाणवत असते, पण ती उपेक्षा हाच मोठा पॉईंट बनवायचा की त्या पांढऱ्या भिंतीवरचा छोटासा डॉट बनवायचा, हे आपल्या हातात आहे. आणि ही भावना काही आपल्याला समाजापासून वेगळं करण्यासाठी नाही आहे किंवा नात्यांपासून वेगळं करण्यासाठी नाही आहे, तर आपल्याकडे आहे हे जाणवून घेऊन त्याच्यावरती मात करून पुढे जाण्यासाठी आहे ना. आणि नाही केलं तर स्वतःचे स्वतःला अप्रिसिएशन देता येतं का की शाबास, तू आज ही गोष्ट चांगली केलीस. म्हणजे स्वतःचे स्वतःसोबत कदाचित कंपॅरिझन केली तर आपल्याला जाणवू शकेल की हां, मी आहे त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे गेले यावर्षी.
त्यामुळे रामरूपी माणूस ह्यांची कधीच उपेक्षा रामराया का करत नाही? तो ह्या आत्मविश्वासाने भरलेला असतो की हां ठीक आहे, मला इतरांकडून मान सन्मान नाही मिळवायचे, मी माझ्या कर्तृत्वाने, माझ्या श्रद्धेने स्वतःला मान देतो, सेल्फ रिस्पेक्ट करतो, सेल्फ लव करतो आणि त्यावर आधारित माझी इमेज आहे. त्या व्यक्तीचा रामराया कशी बरं उपेक्षा करेल? आता जर का एखाद्या व्यक्तीनी तुम्ही आता स्वतःलाच, म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर का मागं वळून बघितलं किंवा तुम्ही स्वतःला जरी आठवून बघितलं तर तुम्ही गेल्या 10 वर्षापैकी 10 वर्षापूर्वी कसे होतात आणि आत्ता कसे आहात ह्याचाही तुम्हाला आढावा घेताना हे जाणवेल की मी कोणत्या गोष्टींमध्ये अडकलो होतो, कोणाकोणाचा विचार करत होतो, मी कसा आहे, कशी होते, हे तुम्हाला 10 वर्ष मागे वळून बघताना तुम्हाला जाणवेल की माझ्या आयुष्यात राम आहे का नाही, तर माझ्या कार्यात आहे, माझ्या निश्चयात आहे, मी कसं वागतो, कसं बोलतो आणि स्वतःला कुठं ठेवतो. म्हणजे स्वतःला प्रायोरिटी देणं किंवा स्वतःच्या काय सेल्फ इमेज तयार करणं असेल किंवा सेल्फ लव करणं म्हणजे काही सेल्फिशनेस नाही होत ना. सेल्फिशनेस कधी म्हणू आपण की जेव्हा सारं सोडून मी फक्त या गोष्टीवरती फोकस करतो. पण ते न करतासुद्धा मी माझ्या गोष्टींसोबत, म्हणजे माझ्या गोष्टींना जरी प्राधान्य देत असले तरी त्याच्यासोबत मी बाकीच्या गोष्टींनासुद्धा, बाकीच्यांनासुद्धा ॲक्सेप्ट करतो आहे. तर मग ह्या गोष्टी आपल्याला मदत करू शकतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर का आपल्याला जमल्या नाहीत तर खरंच काय प्रॉब्लेम येऊ शकतात विचार करा बघू, की अगदी ह्याच्यामध्ये मग डिप्रेशनच्या गोष्टींमध्ये जाणं किंवा स्वतःला सदैव कमी लेखत राहणं, you are okay, I am always not okay, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये या विशेष सायकलमध्ये माणूस अडकून जातो आणि मग त्याचं जे असलेला आत्मविश्वास, सेल्फ इमेज सगळं डाऊन होत जातं. म्हणजे हे अगदी लहान मुलांमधून म्हणजे टॉडलर एजपासून दिसतं बरं का, की जेव्हा घरामध्ये दुसरं बाळ येतं, सिबलिंग येतं, तेव्हा मोठ्या मुलाच्या मनात काय असतं? I am not good one म्हणून आलं का बरं? खरंच तसं असतं का? मग यावेळी हे मी कसं हँडल करायला पाहिजे? तर त्याही मुलाला you are also important for me हे पालकांनी जाणून देण्याची गरज आहे का नाही? आणि you are also capable हेही त्याला जाणवून देण्याची गरज आहे. जर का त्या मुलाचं मोरल डाऊन होतं आहे आणि तो बिहेवियरमध्ये वेगवेगळे चेंजेस दाखवतो आहे, टेम्पर टँट्रम दाखवतो आहे, तर मग ही ते पालक म्हणून अशा प्रकारे हँडल करायची गरज आहे का? अगदी ॲडोलेसंट एजमध्ये सुद्धा ही गोष्ट जाणवते बघा, की ॲडोलेसंट एजमध्ये तुमच्याकडनं येणारा एक चुकीचा शब्दसुद्धा त्या मुलाची इमेज डाऊन करू शकतो. किंवा उलटंसुद्धा खूप बूस्टिंग झालं असेल की तू किती छान आहेस, तुला किती हे, तुला किती या गोष्टी येतात, म्हणजे वास्तवात येणाऱ्या गोष्टींप्रमाणे जर का आपण त्याला चांगले रिमार्क दिले नाहीत तर तो पण हरभऱ्याच्या झाडावरती चढणार आहे. आणि मग जेव्हा कदाचित खरंच आयुष्यातल्या काही प्रॉब्लेम्सना फेस करायची वेळ येईल तेव्हा या हरभऱ्याच्या झाडावरनं एकदम खाली आल्यावरती काय बरं सेल्फ इमेज तुटेल. करेक्ट आहे. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला प्रेज करतोय किंवा एखाद्याबद्दल एखादी चूक त्याला दाखवतोय तेव्हा आपण कोणत्या शब्दांचा वापर करतोय हे सुद्धा गरजेचं आहे. बरोबर आहे. आता <clears throat> एक साधं उदाहरण बघा बरं का, की हे वात्सल्यच असतं की नाही एखाद्याबद्दल वाटणारं. आपण जेव्हा एखाद्याबद्दल चूक दाखवतो, एखाद्याबद्दलची चांगली गोष्ट दाखवतो, तेव्हा ते आपण एखाद्या कठोर वृत्तीने दाखवतो का चांगल्या वृत्तीने दाखवतो हे पण महत्त्वाचं आहे. जर का मी असं सांगत असेन की नाही, एखादा मुलांच्या आवडीचा पदार्थ केला आहे बरं का, काय समजा माझ्या मुलाला काय लाडू आवडतात, तर लाडू आवडतात म्हणून मी काय 40-50 लाडू करून दिलेत म्हणून मी एकाच दिवशी त्याला खायला देते का बरं? कोणताही पेरेंट, ती व्यक्ती आई थोडंसं त्याला बाजूला ठेवून देते आणि सांगते की नाही नाही संपले लाडू, दोनच आहेत. का बरं असं करत असेल? त्यावेळेला त्या मुलाला असं वाटतं की आई किती दुष्ट आहे, मला देतच नाही, मला आवडतं तरी ती मला खाऊ देत नाही. का बरं खाऊ देत नसेल? कारण एकदम एवढा सगळं शुगरचा डोस जाणं, एकदम सगळ्या गोड वस्तू खाणं हे खरं त्याच्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे, हे आईला माहिती असतं. मग त्याचप्रमाणे ही प्रकृतीसुद्धा आपली आई आहे की नाही, मग माझ्यासाठी काय चांगलं आहे हे माझ्यापेक्षा माझ्या आईला जास्त माहिती असेल ना. जर का तिने मला जन्माला घातलं आहे तर तिला हे नक्की माहिती आहे की माझी आत्ता मनस्थिती काय आहे, मी कोणत्या गोष्टींसाठी आत्ता केपेबल आहे, मग त्या गोष्टी माझ्यासमोर येणं आणि कोणत्या गोष्टींमध्ये मला अजून शिकायची गरज आहे त्या गोष्टी समस्येच्या रूपामध्ये माझ्यासमोर येणं आणि त्या हळूहळू हळूहळू मला सॉल्व करायला शिकवून त्या गोष्टींवरती मात करायला शिकवून ते माझं स्किल वाढवत जातं. अशा वेळी ही रामरूपी माझी माऊली मला शिकवायचा प्रयत्न करत असते. पण मी काय बरं धरून चालतो की देवाला माझी कदरच नाही, आपण त्यालाच बोल लावतो. तर या उलट तर असं आहे की ती रामरायारूपी माऊली आपल्याला आपल्या छोट्या छोट्या घासातून कधी रागवून, कधी एखादा प्रॉब्लेम उभं करून, कधी एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आणूनसुद्धा शिकवायचाच प्रयत्न करत असते. पण आपण ते डोळसपणे घेतो का? आपण त्याला शिकण्याची संधी घेतो का? कारण की जर इथे म्हणतायत रामदास स्वामी की शिरी भार वाहेन बोले पुराणी, तर मानवानी ह्या गोष्टीवरती निश्चय, विश्वास ठेवला पाहिजे ना की माझा रामराया जो काही माझ्यासमोर आणतो आहे ते माझ्या भल्यासाठीच आहे. तो मला जसं आई मुलाला एकदम सगळ्या गोष्टी देणार नाही, थोडा थोडा घास करत भरवेल, तसंच तो मला काही गोष्टी भरवायचा प्रयत्न करतोय, काही गोष्टी शिकवायचा प्रयत्न करतोय आणि काही गोष्टींचा मला काय त्याला म्हणतात, प्रोत्साहन देतोय. आणि हेच ह्या श्लोकातून रामदास स्वामी सांगायचा प्रयत्न करत आहे. आता प्रश्न राहतो की ह्यावेळी मी मला तर तुम्ही सांगायचा प्रयत्न करताय किंवा हे सगळं सांगायचा, रामरूपी माऊली जी आहे ती हे घास भरवायचा प्रयत्न करते, पण मला कुठे समजतंय? तर आपल्याला हे जाणीवपूर्वक आपल्या वर्तनामध्ये, आपल्या विचारांमध्ये बिंबवावं लागणार आहे की रामरूपी माणसाची श्री रामचंद्र कधी उपेक्षा करत नाही. आता रामरूपी माणूस म्हणजे काय ते आपण बघितलं. आणि ती व्यक्ती इतरांकडून मान मिळवण्यासाठी जगत पण नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या कर्तव्यांवर श्रद्धेने काम करत राहते. आणि ह्या सगळ्या गोष्टीला समजून मी जर का ही आलेली संकटं, ही आलेली उपेक्षा, हे आलेले प्रॉब्लेम जर रामरायांनी पाठवलेले शिकवण्याचे काय प्रसंग आहेत असं धरून चाललो तर ह्या विश्वास कधीच डगमगणार नाही. तर आपण हे नक्की विचारात घेऊयात आणि त्याच्यावरती काम अंमल करायचा प्रयत्न करूयात की मी माझ्यासमोर जे काही येतं आहे ते रामरायाचं गिफ्ट आहे आणि ती रामराया रूपी माऊली मला छोटे छोटे घास भरवती आहे माझ्या स्ट्रेंथ वाढण्यासाठी आणि माझ्यामधल्या ज्या शिकायच्या राहिलेल्या गोष्टी आहेत ते शिकण्यासाठी. तर आजचा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला त्यातनं काही मिळालं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आता पुढच्या भागामध्ये भेटू. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.